अमरावतीत प्रथमच आर्ट ऑफ लिव्हिंगच्या वतीने भव्य वैदिक महानवरात्री महोत्सवाचं आयोजन. शुभकृत संवत्सरातील शारदीय नवरात्रीच्या निमित्ताने तीन दिवस विविध वैदिक होम, रुद्रपाठ, ध्यान आणि सत्संग याचा अद्वितीय संगम घडणार आहे. गुरुदेव रविशंकरजी यांच्या आशीर्वादाने दक्षिण भारतातील विद्वान पंडितांच्या हस्ते महागणपती पूजनापासून ते महाचंडी होमपर्यंत प्रत्येक विधी शास्त्रोक्त पद्धतीने होणार आहे. अमरावतीकरांसाठी ही एक आध्यात्मिक पर्वणी ठरणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
अमरावतीतील भानखेडा आश्रमात आर्ट ऑफ लिव्हिंगच्या वतीने वैदिक महानवरात्री महोत्सव दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले आहे. या सोहळ्यात महागणपती पूजन, वास्तुशांती होम, नवग्रह शांती होम, महारुद्र होम, महासुदर्शन होम आणि सर्वात महत्त्वाच्या महानवचंडी होम करण्यात येणार आहे. महानवचंडी होमात देवी दुर्गेच्या स्तुतीसाठी सातशे मंत्रांचा जप होणार असून एकशे आठ पवित्र औषधी वनस्पतींचा यज्ञात अर्पण केला जाणार आहे. हे सर्व होम दक्षिण भारतातून आलेल्या विद्वान पंडितांच्या हस्ते शास्त्रोक्त पद्धतीने पार पडतील. बंगळुरू आश्रमाचे ब्र पुण्यश्लोकजी यांच्या उपस्थितीत तीन दिवसांचे सामूहिक ध्यान, पूजा आणि सत्संग होणार असून प्रत्येक दिवशी सकाळी संकल्प, पूजन, होम आणि दुपारी पूर्णाहुती करण्यात येईल. शुद्ध षष्ठी, सप्तमी आणि अष्टमी या तिन्ही दिवसात भक्तांना विविध पूजाविधी, होम, प्रसादाचा लाभ घेता येईल. अष्टमीच्या दिवशी महाचंडिका होम आणि सुरस भोज या महोत्सवाचे मुख्य आकर्षण असणार आहे. हा संपूर्ण सोहळा सर्वांसाठी खुला असून अमरावती व पश्चिम विदर्भातील नागरिकांना सहभागी होण्याचे आमंत्रण आयोजकांनी दिले आहे.
हमारी अमरावती में दूसरी बार वैदिक महानवरात्रि महोत्सव होने जा रहा है और जो जिसकी तारीख है षष्ठी, सप्तमी, अष्टमी, अट्ठाईस, उनतीस और तीस। तो इन तीनों दिनों में अलग-अलग यज्ञों का आयोजन किया गया है. ऐसा कहते हैं कि नवरात्रि ये पर्व सिर्फ गरबा या सिर्फ मूर्ति पूजा स्थापना का नहीं है, पर यज्ञ और अनुष्ठानों का है. क्यों? अलग-अलग देवताओं का अलग-अलग हम कह सकते हैं पसंद है. जैसे हमारे पुराणों में कहते हैं अभिषेक प्रिय शिव, शिव जी को अभिषेक प्रिय है, और अलंकार प्रिय विष्णु, और विष्णु जी को अलंकार प्रिय है. तो वैसे ही भगवती को क्या प्रिय है? तो भगवती यज्ञ की अधिष्ठात्री है, यज्ञ प्रिया भगवती है. तो इसीलिए नवरात्रि में महाचंडी यज्ञ का बड़ा अनूठा महत्व है और इसी महत्वता को उजागर करते हुए पुरातन काल से ये यज्ञ जो हमारे भारत देश में हो, होता आया है, गुरुदेव श्री श्री रविशंकर के माध्यम से इसी यज्ञ को बड़ी शुद्धता से, पवित्रता से, जो पंडित बीस बीस साल, पच्चीस साल इसको पढ़े हैं, इस ज्ञान को जाना है, उन पंडित की उपस्थितियों में ये सभी यज्ञ अनुष्ठान यहाँ हमारे अमरावती में जो आर्ट ऑफ लिविंग का आश्रम है भानखेड़ा, वहाँ ये होने जा रहा है.
अमरावतीत होणारा हा वैदिक महानवरात्री महोत्सव केवळ एक धार्मिक नाही तर एक आध्यात्मिक अनुभव देणारा ठरणार आहे. गुरुदेव श रविशंकरजींच्या आशीर्वादाने पार पडणाऱ्या या कार्यक्रमातून संपूर्ण शहरात शांती, सकारात्मकता आणि भक्तिभावाचा माहोल निर्माण होणार आहे.